हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. आज आपण येथे लिंबाचा सरबत बनवणार आहोत, म्हणजेच लिंबू सरबत बनवणार आहोत. एखाद्या वेळी जर तुम्हाला अशक्तपणा असल्यासारखे वाटले किंवा थकवा असल्यासारखा वाटला तर तुम्ही नक्कीच हे पेय घेऊ शकता. असा हा लिंबाचा सरबत घेतल्याने शरीरातली ऊर्जा नक्कीच वाढते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम येथे मी एक ग्लास घेतलेला आहे आणि या ग्लासमध्ये आपण थंडगार असे पाणी घेणार आहोत. थंड पाणी घेतल्यानंतर आपण यामध्ये अर्धा लिंबू घेणार आहोत. हा अर्धा लिंबाचा रस आपण यामध्ये घेणार आहोत. येथे मी अर्धा लिंबू कापून घेतलेला आहे आणि या अर्ध्या लिंबूचा रस आपण या पाण्यामध्ये घालणार आहोत. लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि त्यातील रस या पाण्यामध्ये घालायचा आहे. तुम्ही येथे बघू शकता, मी येथे लिंबू पिळून त्याचा रस या पाण्यामध्ये घालत आहे. आता हे तुम्ही पाणी बघतच असाल. या पाण्यामध्ये आपण दोन चमचे साखर घालणार आहोत. येथे मी दोन चमचे साखर घातलेली आहे. त्यानंतर आपण या पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालणार आहोत आणि मीठ घातल्यानंतर हे पाणी चांगले एकत्र करून एकजीव करायचे आहे. त्यानंतर आपण येथे चाट मसालासुद्धा घातलेला आहे आणि हा चाट मसाला आपण अर्धा चमचा येथे घेणार आहोत. हा चाट मसाला घातल्यामुळे लिंबाच्या सरबताला एक वेगळीच चव निर्माण होते आणि ती चव फार छान लागते, म्हणून आपण येथे एक चाट मसाला वापरलेला आहे. असे हे चाट मसाला घालून लिंबाचे सरबत फार छान लागते आणि जिभेची चव वाढवते. अशा प्रकारे जर तुम्ही लिंबाचा सरबत बनवला तर तो तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही पण अशा प्रकारे लिंबाचा सरबत बनवा आणि मस्त राहा. चला तर मग रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all and bye bye. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपी घेऊन.